भाजपच्या नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांच्यामुळेच आपला पराभव झाला अशी तक्रार भाजपच्या 22 उमेदवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवलेली आहे. आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे आहेत. सर, काय तक्रार आहे आणि काय वास्तविकता आहे?
तक्रार एका कागदावर लिहून देण्यात आलेली आहे, अशी काही पर्सनल तक्रार कोणी केली नाही आहे. आणखी ती तक्रार जी झालेली आहे त्याच्यात काही लोकांच्या सह्या आहेत. मी त्या लोकांशी बोललो, माझे कमीत कमी त्या 21-22 पेक्षा सोबत माझे 15 ते 18 लोकांशी माझं बोलणं झालं आहे आणि त्या सगळ्यांनी डिनाय केलं. त्यांनी म्हटलं की आमची सही नाही आहे. काही लोकांनी म्हणले की आमची सहीच नाही आहे, म्हणजे त्यांनी सही केलीच नाही, त्यांची खोटी सही त्यात टाकण्यात आलेली आहे. काही लोक म्हणतात की आम्हाला काहीतरी वेगळं सांगून आमच्याकडून सह्या घेतल्या. आता हा जो प्रकार आहे हा अतिशय निंदनीय, आपण ज्याला म्हणतो पक्षांतर्गत झालेला असेल आणि खरंच एक चुकीचा संदेश बाहेर या लोकांनी काही काढलेला आहे. याची आम्ही पक्षांतर्गत पूर्ण शहानिशा करू की ही कोण लोक आहेत, कशाला अशी खोटी कंप्लेंट बाहेर काढलेली आहे. आणि नवनीत राणा ह्या आमच्या स्टार प्रचारक आहेत, त्या आमच्या नेत्या आहेत, मोठ्या नेत्या आहेत त्या आमच्या. अशा व्यक्तीबद्दल अशा प्रकारे खोडसोडपणा करणं हे अतिशय चुकीचं आहे. एक वेगळा संदेश पाठी पक्षाची बदनामी करण्यात येत आहे. आणि हे एक निश्चितच आता पक्का आहे की ज्यांनी हे कारस्थान केलं आहे त्यांच्या विरुद्ध पक्ष कार्यवाही करेल. त्याच्यातल्या सगळ्या सह्या खोट्या आहेत. मी ज्यांना ज्यांना विचारलं त्यांनी ते सांगितलं मला की त्याच्या सह्या चुकीच्या आहेत, आमच्या नाही आहेत. आणखी काहीतरी वेगळं सांगितलं, आणखी वेगळ्या कागदावर सह्या घेतल्या, अशा टाईपचं प्रकरण काहीतरी ते घडलेलं आहे. कारण लक्षात येईलच सगळ्यांच्या की का असं झालेलं आहे, त्याचं कारण काय आहे. कुठं ना कुठं काही ना काही दुखावलेले लोक आहेत. का दुखावलेले आहेत त्यांचा त्यांनी सांगायला ते सांगणं योग्य राहणार नाही माझं. मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मला थोडं सांभाळूनच बोलायला लागते, त्याच्यामुळे मी पूर्ण डिटेलमध्ये सांगणार नाही, पण याच्यामध्ये पक्का सांगतो मी, नक्की सांगतो मी की पक्षांतर्गत याची इन्क्वायरी होऊन ज्यांनी ज्यांनी हे असा हा प्रकार, हे प्रकरण जे केलं आहे त्यांच्यावर आम्ही निश्चित कारवाई करू.
सर, एकूण 22 लोकांच्या तक्रारी आहेत, आपण सांगताय 18 लोकांशी बोलणं झालेलं आहे.
मी म्हणजे काल रात्रीपासूनच हे सगळं आलं, माझ्या सकाळी उशिरा लक्षात आलं. तर पुष्कळ लोकांनी मला स्वतःहून फोन करून सांगितलं की याच्यात आमचं काही घेणं देणं नाही, काही नाही, आमच्या सह्या नाही आहेत, अशा टाईपचं सगळं प्रकरण चालू आहे. त्याची शहानिशा करतो आहे, पण एकंदरीत मला असं वाटते की काही विशिष्ट काही 4-5 लोकांनी मिळून हे काहीतरी केलेलं आहे. माझं म्हणणं एकच आहे की तुम्हाला समजा मुख्यमंत्र्याकडे काही कळवायचं आहे तर तुम्ही मुख्यमंत्र्याला कळवाल ना. पक्षांतर्गतली गोष्ट आहे ही, आपल्या पक्षातली गोष्ट आपण आपल्या मुख्यमंत्र्याकडे कळवू.
पण तुम्ही समजा त्याचं एखादं पत्र बनवून प्रेसला जाहीर करत असाल तर याच्यात तुमचा उद्देश काय आहे लक्षात येतो ना. माझं म्हणणं एवढंच होतं की तुम्हाला समजा काही करायचं होतं, माझी त्यात काहीतरी माझ्याबद्दल त्यांनी काही ताशारे ओढलेले आहेत. मी पक्षाची एकनिष्ठ राहिलो आहे, पूर्ण इलेक्शनच्या प्रकरणामध्ये मी पक्षाचंच काम केलेलं आहे. मी कधीच कोणाचं काम केलं नाही आणि मी कोणाच्या प्रेशरमध्ये कशाला येऊ? मी आणि कोणी मला माझ्यावर कोणी प्रेशर टाकलं पण नाही आहे. इतकं सगळं क्लॅरिटी आहे, इतकं सगळं बरोबर आहे. आता आपण समजा आपली हार झाली आहे तर ती मला वाटते डेमोक्रेसीमध्ये हार स्वीकार करणं हे सगळ्यात मोठी ताकद लागते याला. आपली हार स्वीकार करायचं आणि पुढे जायचं, इथे संपते थोडी सगळं काही. तर असा हा एक प्रकार घडलेला आहे. पक्षाच्या अंतर्गत याची इन्क्वायरी होईल, आणखी ज्या लोकांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
सर, कोण लोक आहेत आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडून याबद्दल काही विचारणा झाली का?
नाही, अजून माझ्याकडे काही कोणी विचारणा केली नाही आहे आणि माझ्याकडे काही नावं आहेत पण ते आता मी सध्या सांगू शकत नाही.
काय कोणाचा अंदाज वाटतो, कोण आहेत ती लोक?
नाही, मी बोलू शकत नाही. मी कधीच कोणती किंतु परंतुवर बोलत नाही, मी असे कामं करत नाही. ज्यांच्याकडनं सह्या घेण्यात जबरदस्ती आल्या की ज्यांच्या सह्या केल्या, ज्यांना फोन केले ते सांगतील. आता इन्क्वायरीमध्ये सगळं समोर येईल.
एकूणच जर पाहिलं तर नवनीत राणांविषयी जी तक्रार केली आहे त्या तक्रारीवर 22 वेगवेगळ्या प्रकारच्या स्वाक्षऱ्या आहेत आणि यापैकी 18 लोकांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि काही लोकांच्या स्वाक्षऱ्या ह्या वेगळ्या कारणासाठी घेतल्या अशी माहिती जी आहे शहर अध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी दिली आहे. या संपूर्ण प्रकरणाची आम्ही चौकशी करू आणि चौकशी अंती जो दोषी आढळून येईल त्याच्यावर कारवाई देखील करू असं देखील त्यांनी म्हटलंय. कॅमेरा पर्सन अभिषेक सह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.